दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू प्रार्थना करावयास डोंगरावर गेला आणि रात्रभर देवाची प्रार्थना करीत राहिला. मग दिवस उगवल्यावर त्याने आपल्या शिष्यास बोलावले आणि त्यातून पुढील बारा जणांस निवडून त्यास प्रेषित असे नावही दिले. शिमोन आणि त्याचा भाऊ आंद्रेया, याकोब, योहान, फिलिप, बार्थलोमियो, मत्तय, थोमास, अल्फीचा मुलगा याकोब, जिलोत म्हटलेला शिमोन, याकोबाचा मुलगा यहुदा आणि जो पुढे विश्वासघातकी निघाला तो यहुदा इस्करियोत. येशू त्यांच्याबरोबर खाली उतरून सपाटीच्या जागेवर उभा राहिला आणि त्याच्या शिष्यांचा मोठा समुदाय आणि सर्व यहुदिया व येरुशलेम येथून आणि सोर आणि सिदोन ह्याकडल्या समुद्रकिनाऱ्यापासून त्याचे श्रवण करावयास व आपले रोग बरे करून घ्यावयास जे लोक आले होते त्यांचा मोठा जमाव तेथे उभा होता. तेव्हा जे अशुद्ध आत्म्यांनी पिडलेले होते त्यास त्याने बरे केले. तेव्हा सर्व समुदायांची त्याला स्पर्श करण्याची धडपड चाललेली होती, कारण त्याच्यातून सामर्थ्य. चिंतन. प्रभू येशू आपल्या प्रेषित कार्यातील अतिमहत्त्वाच्या प्रसंगी प्रार्थना करतो असे लूक आपणास दाखवते. त्याचाच अर्थ एखादा प्रसंग खरोखरच महत्त्वाचा असल्यामुळे तो स्वर्गीय पित्याची इच्छा जाणून घेत असावा. शिवाय आपण जी कृती आता करणार आहोत त्यावर तो परमेश्वर पिताचा आशीर्वाद मागत असावा. प्रार्थना म्हणजे मानवी मनातील अहंकार, राग, द्वेष यांची जाळी जळमते नष्ट करण्याचा उत्तम मार्ग आहे. प्रार्थना म्हणजे साक्षात देवाशी साधलेला संवाद. वाट चुकलेल्या वासरूला योग्य स्थळी पोहोचविण्याचे उत्तम साधन म्हणजे प्रार्थना. आज प्रभू येशू आपणास प्रार्थनेचे महत्त्व पटवून देत आहे. अशात मानसिक स्थितीतून बाहेर पडून योग्य निर्णय घेण्यासाठी प्रार्थना खूप मदत करते. म्हणजेच येशू आपल्या ब बारा शिष्यांना निवडण्यापूर्वी प्रार्थना करतो व मगच शिष्यांची निवड करतो. आपणही आपल्या जीवनात महत्त्वाचे पाऊल उचलताना प्रभूचरणी लीन होऊन प्रार्थना करूया व योग्य निर्णय घेऊया.